नमस्कार मंडळी, या पा नाश्ता करायला. काय आम्ही डायरेक्ट न्याहारीच करतो, खाऊन घेतो चपाती भाजी सकाळी, तुम्हाला तर माहिती आहे. पण आज काय झालं, माय गेलेली आहे गावाला, मोठी माय. मै मामा वारले, 2-3 दिवस झाले, तर माय तिकडच आहे. आणि इथं काय झालं, सोनूच्या मम्मीला आता काही करता येईना.
मला आता स्वयंपाक पाणी काही करता नाही राहिलं उभा राहून. तर मी सोनूच्या पप्पाला म्हटलं की तुम्ही ना खिचडी करा नाही तर पोहे करा आपल्या सगळ्याला. तर ते म्हणजे हो करतो. पण नंतर माझ्या लक्षात आलं की आज तर शनिवार आहे. म्हणजे यायला उपवास, आम्ही दोघंच आहे जेवायला.
मग आता मला तर काही न काही खायला बाहेरून आणणंच होतं. मी काय म्हणलं, मी काही करत नाही बसत आता पोहे आणि खिचडी, मी मला बी फराळाचं आणतो बाहेरून.
आणि तुम्हाला बी नाश्ता आणतो.
तुम्हाला बी नाश्ता आणतो. तर मग मी नाही का त्याला
असा नाश्ता आणला पा.
दाखव.
ह्या मुगवड्या आहे.
मुंगवडे.
हा, मुंगवडे.
आणि समोसा आणला.
समोसा. आणि कचोरी.
हा, तर असं हे सोन्याचं ताट आहे, सोन्याने कॅमेरा धरेले. आणि हे सोनूच्या मम्मीचं आणि मला हे असा नायलन चिवडा आणला आणि पेढे आणले.
हे माझं आहे. फराळाचं.
तुम्ही एक एक पेढा घ्या.
हा, आम्ही नंतर घेऊ.
मला एवढा नको.
आणि ते लाडू आणला पुन्हा.
खोबऱ्याचा लाडू. हे मावा फराळाचं आहे आणि हे चिवडा बी घ्या तुम्हाला.
नंतर घेतो आम्ही, नंतर घेतो.
आपले व्हिडिओज येईना 4-5 दिवस झाले. काय झालं तर मी गेलो होतो गावाला, ते गावठी पूनम म्हणून यूट्यूब चॅनल आहे, तुम्हाला माहीत असन. तर ते निलेश भाऊ माझे मित्र आहे, त्यांच्या आईचं वर्ष श्राद्ध होतं.
तिकडे गेलो होतो सोनूज पप्पा.
आणि हिला हिच्या माहेरात सोडून दिलं.
तर आम्ही काल रात्री आलो.
हा, काल रात्री घरी आलो. तर मग आता रेग्युलर व्हिडिओ यात जाईन आमचे. लय जणांनी चौकशा केल्या की व्हिडिओ काऊन येत नव्हते, काय येत नव्हते. तर असा बेत आहे आता नाश्त्याचा. मी आणलं बरं का तुला हे खायला, पण हे चालतं का नाही तेच माहीत नाही.
चाललं नाही चाललं तर मला खास लागणार आहे, मला लागलेली आता भूक.
हा, तर असा बेत आहे आता नाश्त्याचा. या मग नाश्ता करायला. चला, धन्यवाद.